शंकर शेठ, त्या माधवला तुमच्या शेतातील फार्म हाऊसवर डांबून ठेवलाय. हातपाय तोडले तरी त्याची मस्ती काही उतरत नाही. या गावचा सरपंच तोच होणार म्हणतोय आणि हे गावचे लोकही त्याच्याच बाजूने आहेत. शंकर शेठने तोंडातील तंबाखू थुंकला आणि काठीच्या सहाय्याने उभा राहत त्याच्या भारदस्त आवाजात तो म्हणाला, मग वाट कसली बघताय? मारून टाका त्याला आणि त्याचं प्रेत त्याच्याच शेतात नेऊन टाका. या संपूर्ण गावाला पण कळू दे त्यांनी कोणाला विरोध केलाय ते. निवडणूकीच भूत. ही गोष्ट आहे एका छोट्याशा गावातील. माधव साधारण 40-45 एक इसम, गावातील एक सर्वसामान्य शेतकरी. खरं तर त्याची वाडवडिलोपार्जित एकराने शेतजमीन होती, पण तरीही त्याची आर्थिक परिस्थिती ही आजही जैसे तीच होती. याला कारण त्याचं गावावर असलेलं नितांत प्रेम. ते संपूर्ण गाव, गावातील अनेक वाड्या, हे सगळं त्याने कधीच आपलंसं केलं होतं. गावकऱ्यांच्या मदतीसाठी वाटेल ते करायची त्याची तयारी होती. जी कामं सरपंच, ग्रामसेवक यांच्या फक्त फायलींवर अडकून पडलेली होती, ती सर्व कामे माधवने या गावासाठी केली. पण या सर्वाची सुरुवात आधी माधवच्या वडिलांपासून झाली. त्यांनी सर्वात आधी स्वतःची चपलं झिजवून गावात दवाखाना आणला. त्या काळी स्वतःची जागा देऊन गावात शाळा आणली. त्यांच्या मृत्यूनंतर वडिलांच्याच पावलांवर पाऊल टाकत माधवने गुरांसाठी आणि प्राण्यांसाठी गावात एक वेगळा दवाखाना आणला. घरोघरी जाऊन शौचालयाचे महत्त्व पटवून गावात शौचालय आणले. स्वतःच्या पैशातून एक टेम्पो घेतला, जो त्याने फक्त गावासाठीच आजवर एखाद्या ॲम्ब्युलन्ससारखा वापरला. स्वतःची जमीन देऊन गावात एक छोटंसं बाजार मार्केट आणलं, ज्यामुळे त्याच्या जोडीला गावात काही दुकाने आणि मेडिकल्सही आली. थोडक्यात त्या गावाच्या उभारणीसाठी माधव आणि त्याच्या वडिलांनी त्यांचं संपूर्ण आयुष्य घालवलं होतं. पण तसं असलं तरी अजून एक चिंताही त्या गावाला सतावत होती, ती म्हणजे पाण्याची. गावात नळ जरी आले असले तरी दरवर्षी जानेवारी फेब्रुवारीपासूनच गावात दुष्काळाची परिस्थिती निर्माण व्हायची. तिथल्या बऱ्याचशा विहिरी आटायच्या. आता यावर एक कायमचा तोडगा काढायचा, एका कृत्रिम नदीचा मार्ग काढायचा असं माधवने ठरवलं. त्यासाठी गावाबाहेरून जाणाऱ्या एका नदीचा अर्धा प्रवाह हा या गावातील एका ओढ्याकडे वळवायचा. ती नदी पुढे केवळ दोन गावांतून थेट समुद्राला मिळत होती. यासाठी माधवला त्या दोन गावांची परवानगी आणि थोड्याफार भांडवलाची गरज होती. माधवने गावकऱ्यांसमोर हा मुद्दा ठेवला तेव्हा सर्वांनीच मिळून माधवला त्या गावचा सरपंच बनवण्याचं ठरवलं. यामुळे माधव स्वतः गावाशी संबंधित अनेक चांगले निर्णय घेऊ शकला असता. या कामात गावातील प्रत्येकजण त्याच्या पाठीशी उभा राहिला.
सरपंच पदाच्या रस्त्यामध्ये माधवसाठीचा एकमेव अडथळा होता तो म्हणजे शंकर शेठ, त्या गावचा व्यापारी आणि त्या गावचा फार जुना सावकार. शंकर शेठवर पुढाऱ्यांचा वरदहस्त होता. सावकाराने त्याच्या वसुलीसाठी आणि सुरक्षतेसाठी काही माणसेही ठेवली होती. एकूणच याची पार्श्वभूमी ही गुंड प्रवृत्तीची होती. त्यातच त्या गावच्या पोलीस पाटलाचीही त्याला साथ होती. त्या गावचा पोलीस पाटील तर उठसूट त्याच्याच घरी नेहमी ये जा करत असायचा. त्यामुळे शंकर शेठच्या वाट्याला कोणीही जात नसे. गावचं सरपंचपद आणि शंकर शेठ ही नावं कित्येक वर्षे कधी वेगळीच झाली नव्हती. त्याच्या दहशतीमुळे त्या गावात तोच बिनविरोध निवडून यायचा. पण यावेळी गावकऱ्यांनी हिंमत करून एकजुटीने त्याचा विरोध करायचा ठरवला. त्यांना यावेळी त्यांच्यासारखाच एक सर्वसामान्य गावकरी सरपंच म्हणून हवा होता. त्यामुळे सगळ्यांच्याच तोंडी यावेळी माधवचं नाव होतं. या सगळ्याची कुणकुण शंकरला झाल्याशिवाय राहिली नाही. त्याने माधवला बोलावून आधी तर समजावले, पण इतकी वर्षे त्या गावात रखडलेला विकास पाहता गावाच्या विकासासाठी माधवने त्याचा निर्णय ठाम असल्याचे त्याला सांगितले. पण शंकर इथेच थांबणारा नव्हता. त्याने माधवला, त्याच्या बायकोला धमकावायला सुरुवात केली. पण माधव तरीही थांबला नाही. त्याने त्याच्या बायकोला शहरात त्याच्या मुलाकडे पाठवले आणि निवडणुकीच्या आधीच गावातील लोकांना माधवचा मृतदेह त्याच्या शेतात सापडला. या प्रकाराने संपूर्ण गावच हळहळू लागलं. सगळं काही संपलं होतं. गावकऱ्यांच्या सगळ्या आशा, सगळी स्वप्ने धुळीत मिसळली होती. एके रात्री शंकर बाहेर आराम खुर्चीवर बसून सिगारेट पीत होता. तेवढ्यात त्याला गेटचा आवाज आला. त्याने पाहिलं तर पोलीस पाटील अजून दोन पोलिसांना घेऊन त्याच्या दिशेने येत होते. काय पोलीस साहेब, त्या माधवच्या खुनासंबंधित अजून किती चकरा इथे मारणार? ती फाईल क्लोज करून टाका आता. शंकर साहेब, ती फाईल तर काही दिवसांनी बंद होईलच, पण मी जरा वेगळ्या कामासाठी इथे आलो होतो. तुमचा गोपी, त्याने गावच्या वेशीवरच्या झाडावर लटकून आत्महत्या केली आहे. काय? गोपीने आत्महत्या केली? हे कसं शक्य आहे? तो माझा अंगरक्षक होता. मरणाला कधीही न घाबरणारा गोपी, त्याच्या पाठी माझा वरदहस्त असताना तो हे आत्महत्येचे भेकडासारखं काम करणं शक्यच नाही. गोपी हा शंकरजवळ इतके वर्ष त्याचा उजवा हात म्हणून काम करत होता. अचानक त्याच्या आत्महत्येची बातमी ऐकताच क्षणभर शंकर शेठनेही धसका घेतला. शंकर शेठ, तुम्ही एकदा आमच्या सोबत येऊन पाहता का त्याला? बजरंग, चल गाडी काढ. अजून एका अंगरक्षकाला आपल्या सोबत घेऊन शंकर शेठ पोलिसांबरोबर गावच्या वेशीजवळ पोहोचला. तिथे आधीच काही माणसं जमली होती. तिथल्या एका जुन्या झाडाच्या जाडजूड फांदीवर गोपीचं शरीर हलकेच झोके घेत होतं. पोलिसांनी तिथे जमलेल्या लोकांना ओरडून घरी जायला सांगितलं.
शंकर शेठ, तुम्ही गोपीच्या प्रेताकडे नीट पाहिलं का? तुम्ही म्हणता तशी ही आत्महत्या मुळीच नाही. ते बघा, फास लावण्यापूर्वी त्याचे हातपाय कोणीतरी जाणून बुजून तोडले आहेत, तसेच जसे तुम्ही माधवचे तोडले होते. मला सांगा, माधवचे हे हाल या गोपीनेच केले होते का? हो. मग नक्कीच कोणीतरी माधवच्या खुनाचा बदला हा असा घेत आहे. तुम्ही थोडं जपून राहा. अहो, पण त्यात गोपी एकटा नव्हता, मी देखील होतो, शंकरचा अंगरक्षक बजरंग म्हणाला. मग यालाही थोडे दिवस जरा जपून राहावं लागणार, पोलीस म्हणाले. शंकर शेठ, या मृत्यू संदर्भात तुम्ही पोलीस चौकीत तक्रार नोंदवायला हवी. बजरंग, तू जा घरी. घरी माझी सून, मुलगा आणि त्यांचं बाळ आहे. उगाच कोणती रिस्क नको. मी यांच्यासोबत जातो आणि यांच्याच गाडीतून लगेच परत घरीही येतो, असं म्हणत शंकर पोलिसांच्या गाडीत बसला. बजरंगही त्याच्या गाडीत बसून शंकर शेठच्या घरी जायला निघाला. गावचा रस्ता, दोन्ही बाजूंनी वाढलेली गर्द झाडी. बजरंगच्या डोळ्यासमोरून गोपीचा लटकलेला देह जातच नव्हता. तो कसा मेला असेल? कोणी त्याला मारलं असेल? माधवच्या कोणी नातेवाईकाने, माधवच्या मुलाने की माधवच्या भूताने? तोच बजरंगचा स्टेअरिंगवरचा हात कोणीतरी घट्ट पकडला. बजरंगने बाजूला वळून पाहिले. बजरंगच्या बाजूच्या सीटवर माधव बसला होता. बजरंग भीतीने ओरडणार तोच त्याच्या गाडीचा स्टेअरिंग व्हील फिरला आणि त्याची गाडी सरळ रस्त्याकडेच्या झाडाला जाऊन धडकली. बजरंग रक्तबंबाळ अवस्थेत कसाबसा गाडीतून बाहेर पडला. तो भानावर आला. त्याने इथे तिथे पाहिले. त्याला हा भास झाला होता का? बजरंग स्वतःच्या पायावर कसाबसा उभा राहिला. त्याने त्याची गाडी तिथेच सोडली आणि तो लंगडत रस्त्याने पुढे चालू लागला. चालत असताना तो सतत मागे वळून त्याच्या गाडीकडे नजर फिरवत होता आणि अचानकच तो कोणावर तरी धडकला. समोर माधव उभा होता. त्याने एका हातात बजरंगचं मनगट पकडलं होतं. काही कळायच्या आत त्याने ते जोरात गोल फिरवलं. बजरंगच्या मस्तकात एकच जोराची कळ गेली. आधीच अपघातात तो फार जखमी झाला होता. त्याचं मरण जवळ आलं होतं. पण मरणाआधी माधव बजरंगला त्याच्या वाट्याच्या मरण यातना देणार होता. तो गावचा रस्ता, ते संपूर्ण जंगल बजरंगच्या आरोळीने घुमून गेलं आणि एकच शांतता. बजरंगचा मृतदेह त्याच्या गाडीवर आडवा ठेवण्यात आला होता. त्याचेही हातपाय तोडून त्याच्या तोंडात काचा कोंबण्यात आल्या होत्या.
तिथे पोलिसांच्या गाडीतून शंकर शेठ त्याच्या दारावर आला. पोलिसांचा निरोप घेऊन तो त्याच्या गेटमधून आत शिरला तर त्याची सून घराच्या उंबऱ्यावर बसून हुंदके देत रडत होती. काय ग, रात्रीची उंबऱ्यावर बसून काय रडतेस? तुमचं परत भांडण झालं का? तुला आता कायमची माहेरीच धाडायला सांगतो, मग तुला कळेल माझ्या मुलाची किंमत. शंकरशेठ बोलत जात होता, पण त्याची सून मात्र घरात बोट दाखवून नुसती रडत होती. आता मात्र शंकरला तिचं हे रडणं जरा गंभीर वाटलं. तो सरळ घरात शिरला आणि पाहतो तर काय, त्याचा मुलगा जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. त्याचेही हातपाय तोडून टाकले होते. समोरील हे दृश्य पाहून शंकरशेठचा राग अनावर झाला. तो रागात जोरात ओरडला. तसा अंधारातून एक आवाज आला, श्श्श, तुझा नातू झोपला आहे. शंकरशेठने डोळे बारीक करून पाहिले तर अंधारात त्याचा नातू पाळण्यात हलत होता आणि त्या पाळण्याची दोर माधवच्या हातात होती. काही तासांनी पोलीस तिथे पोहोचले. तिथे त्यांना शंकरशेठचा मुलगा जखमी अवस्थेत पडलेला दिसला. त्याची बायको ही मानसिक धक्क्याने बेशुद्ध झाली होती. पाळण्यात एक लहान मूल रडत होतं आणि शंकरशेठचं हातपाय नसलेलं धड जमिनीवर पडलेलं होतं. त्याचे हात एकीकडे तर पाय दुसरीकडे पडले होते. बाळा, आता वेळ आली आहे तुझ्या वडिलांची, तुझ्या आजोबांची उरलेली कामं पूर्ण करण्याची. माधवचा मुलगा झोपेतून धडपडून जागा झाला. गावावर मोठं संकट आलं होतं. गेल्या 4 दिवसांत गावात 4 जणांचे मृत्यू झाले होते. गावचा आधीचा सरपंच आणि त्याला आव्हान देणारा माधव दोघेही मरण पावले होते. पण यामुळे ठरलेली निवडणूक काही रद्द होणार नव्हती. गावाचं भलं करण्यासाठी आणि गावकऱ्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी शहरातून शिक्षण पूर्ण करून आलेला माधवचा मुलगा आता गावच्या निवडणुकीत उभा राहिला होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.